पुढे घेऊन जाईल. हे आपले त्यांनी सांगितलेले मोलाचा संदेश आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आणि तुमचा अधिक वेळ न घेता मी आपले दोन शब्द संपवते.
धन्यवाद मॅडम. अकरावीच्या बारावीच्या विद्यार्थ्यांना भूक लागलेली आहे याची मला कल्पना आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो, जो कार्यक्रम या ठिकाणी होत आहे तुमच्यासाठी, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विदेशातून वकिलीचं शिक्षण पूर्ण करून आले तेव्हा त्यांना वकिलीच्या महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून नोकरी मिळाली. एवढेच नव्हे तर हायकोर्टाचे जज म्हणून त्यांना नोकरी मिळाली. परंतु त्यांनी म्हटलं की या देशातले अनेक आजार दुरुस्त करणारे डॉक्टर या ठिकाणी आहेत, परंतु या देशातला जातीयतेचा आजार दुरुस्त करणारा एक आणि एकमेव डॉक्टर आहे तो भीमराव रामजी आंबेडकर. आणि म्हणून त्यांनी जर समजा हायकोर्टाचे जज म्हणून त्यांनी नोकरी स्वीकारली असती तर त्यांना गरिबीत राहावं लागलं नसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा एक बंगला असता, त्यांचे.